एवढी मोठी हॉटेल कशी विकत घेतली मग पैसा कुठून आणला पैसा कोणी यांना पुरवला मूर्खासारखे स्टेटमेंट त्यांनी करायला सुरुवात केली अरे मूर्खांनो कमीत कमी, कमी त्या व्यवहार पूर्ण होऊ द्यायचा असता मग पैसे कुठून आले कसे आले याच्यावर इन्क्वायरी करायला पाहिजे कोर्टानं दिलेला आदेश ही रक्कम जी आहे सदुसष्ट कोटीची ही तुम्हाला व्हाईटमध्ये भरायची दिसणार आहे कुठून पैसे आले तुम्हाला रेकॉर्डवर दाखवा लागे लागेल लागणार आहे असं तर का होणार नाही ना, ना। ब्लॅक अँड व्हाईटचा काही प्रश्न तिथे येतो का परंतु त्यापूर्वीच मग यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून आणि त्याच्यावर जे काही वाद सुरू झाले त्याच्यामुळे एवढी काही प्रसिद्धी त्या प्रकरणाला दिली गेली की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केलं की काय आणि त्याची रक्कम जवळपास एकशे दहा कोटी रुपये त्यांनी सांगितले प्रश्न असा आहे की सात वेळेला टेंडर झाल्यानंतर कुणी भरलं नाही आठव्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला जर ते टेंडर घेतलं असेल जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात दलाल लोक त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशुळ उठलं आहे मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना मग तुम्ही आरोप करा ना आरोपाला आरोप, आरोप करणं हा तुमचं कामच रोचा धंदा आहे तुमचा तुम्ही करा परंतु वस्तुस्थिती तरी समजून घ्याल का नाही घ्याल कुणाची दलाली करत होते तुम्ही कुणासाठी करत होते हे म्हणून मी आज एक निर्णय घेतला मुद्दा म्हणून चला होऊ द्या यांचं किती किंमत एकशे दहा कोटी आहे ना झाले काय त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही पंचवीस टक्केच रक्कम भरली नाही यांच्यावर आपण आरोप कसे करायचे मग निघालं की याचे यांचं इन्कम टॅक्स काय मग यांचं काय सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं तुमची लायकी नसल्यामुळे बँक तुम्हाला उभं करत नाही संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात इथं जिथं बसलोय ना पाच कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची इथे येऊन सहाय केला हे याला इज्जत कमावी लागते दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारता आरोप नव्हता केला मी काही प्रश्न विचारले होते आरोप कशा करता करायचे खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताच्या आव्या शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावेत उद्योग करावेत ही आमची भूमिका आहे फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका एवढीच आमची भूमिका आहे तरी तुम्हाला मी एक आव्हान देतो आता एकशे दहा कोटी किंमत आहे त्या हॉटेलची मी सदुसष्ट कोटीला घेतली म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला आज माझ्या मुलांना त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय विड्रा व्हा त्याच्यातून आणि हे जे नाकानी बोलत होते ना पुन्हा टेंडर येत आहे तुम्ही भरा एकशे दहाचं आहे ना शंभरला भरा दहा कोटीचा फायदा होईल तुमचा नव्वदला भरा वीस कोटीचा फायदा होईल दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या मी तुमचं स्वागत करेल मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाही परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्ख मनाच्या आहेत अरे राजकारण करताना समोर आमोर करायला पाहिजे असं कुटुंबावर वार करून माझी इमेज डागळण्याचा जो काही कर प्रयत्न करतात तुमच्या पाच पिढ्या जरी उतरल्या ना तरी ते तुम्हाला शक्य होणार नाही मी जे बोलतो हे महाराष्ट्राला माहीत आहे कधी मी लपवत नाही कधी कोणती गोष्ट माध्यमांना सुद्धा सांगेन याबद्दलचं सा काही विचारा कधीही विचारा संजय शिरसाट प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईल परंतु हे असे जे रोजचे दलाल फिरता येत ना कुणासाठी हे भांडता येत ना एकदा ह्याचासुद्धा छडा लावा आणि आजपासून मी उद्या माझ्या मुलाला ते टेंडरची का जे काही प्रोसेस आहे पत्र द्यायला होतोय त्या प्रकरणातून बाजू होतोय आणि जे एकशे दहाच्या गप्पा करतात त्यांना सांगतोय आता तुम्ही घ्या पेढे घेऊन मी तुमच्या घरी येईल तुम्ही नव्वद कोटीमध्ये घ्या किंवा सत्तर कोटीमध्ये घ्या कोटी कोटीमध्ये घ्या का सदुसष्ट कोटीमध्ये घ्या संजय शिरसाट तुम्हाला तुमच्या स्वागताला येईल मराठी माणूस उभा राहायला पाहिजे असं जर वाटत असेल ना तर तुम्ही हिमत करा आणि असे आरोप करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा रात्रीशी उतरली नाही म्हणून अशी जे स्टेटमेंट करतायत त्याची बातमी होऊ शकते परंतु कुणाचं चरित्र हनन नाही होऊ शकत कुणाच्या व्यवसायावर तुम्ही आज लात मारलेली आहे माझे पैसे गेले असतील त्याचे दहा पंधरा लाख रुपये जाऊ द्या परंतु तुम्ही हे केलेलं पाप तुम्हाला हे फेडावं लागेल तुम्ही एक धंद्यासाठी एक व्यवसायासाठी उभं राहणाराला जो खोडा टाकलेला आहे तुमची इतरांची दलाली करण्यामध्ये तुमचं जे आयुष्य गेलेलं आहे तुम्हाला याचे भोग भोगावे लागतील यापुढे जर वैयक्तिक जर तुम्ही आरोप करायची सुरुवात ठेवली तर मला सुद्धा सर्व सर्व माहिती आहे सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल संजय सिरसाट मी घराला आग लावायला कमी करणार नाही एवढा मी, मी चक्रम आहे थोडा म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनतून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा त्याचं उत्तर देईल परंतु व्यवसायामध्ये दे। बाळांमध्ये अशा ज्या चर्चा करतायत त्याचे परिणाम निश्चितच तुम्हाला काही काळानंतर दिसून येतील एक मराठी तरुण पुढे जात होता तुमच्या वक्तव्यामुळे त्याला टेंडर मला असं वाटत नाही मला असं वाटत शिरसाट नाही नाही मला असं वाटत नाही कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बातरव्या माळ्यावर राहायला गेले मुंबईत शिवसेनेमुळेच गेले ना मुंबईमध्ये बातरव्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही ग्रामीण भागातला एक तरुण मुंबईमध्ये बातरव्या माळावर राहतो ही बाळासाहेब ठाकरे कृपाची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे संजय शिरसाट संजय शिरसाट असं देखील म्हणतात की तुम्ही आमच्या नादाला लागू नका आम्ही देखील तुमच्या सोडून द्या कोण शिरसाट सोडून द्या चला असे खूप येतात जातात आपण